कुपवाडमध्ये ऐतिहासिक पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवास उत्साहात प्रारंभ झाला. मंगलघोष, अभिषेक, शांतिधारा, ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, कंकणबंधन, कलश स्थापना, वेदीपूजन, अखंड दीप प्रज्वलन, वेदीशुद्धी, मंडपशुद्धी आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटे यजमान यांचे मंदिरात आगमन झाले. मंदिरात यजमान यांच्या हस्ते अभिषेक, शांतिधारा व मंदिरासमोरील कोकिल ध्वजपट युक्त ध्वजारोहण झाले. मंदिरापासून हत्ती घोड्यासह भव्य मिरवणुकीची चोवीस तीर्थकर प्रतिमा घेऊन मंडपाकडे आगमन झाले. आचार्य श्री शीतल सागरजी महाराज व आचार्य श्री जिनसेनजी महाराज यांच्या उपस्थितीत बाळासाहेब हिंदुराव पाटील व उज्ज्वला पाटील दाम्पत्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून बाळासाहेब नेमगोंडा पाटील व स्वरूपा राणी पाटील या दाम्पत्याच्या हस्ते मुख्य मंडप अयोध्या नगरीचे उद्घाटन करण्यात आले. अखंड दीप प्रज्वलन, वेदी उद्घाटन, मंगल कलश स्थापना राजेंद्र अष्टेकर व सुनीता अष्टेकर यांच्या हस्ते पार पडले. पूजेच्या पहिल्या दिवशी मुख्य इंद्र इंद्राणी अभय पाटील भोसेकर दाम्पत्यांना त्यांच्या निवासस्थानापासून पूजा मंडपापर्यंत संवाद मिरवणुकीने हत्तीवरून आणण्यात आले. सायंकाळच्या सत्रात महिला मंडळाचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, दुसऱ्या दिवसाचे सवालाचे कार्यक्रम पार पडले. पहिल्या दिवशी कार्यक्रमाची सांगता संगीत आरती, महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम व कुलभूषण देशभूषण या नाटिकेने झाले. या महोत्सवास परिसरातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ए भाई भाई हे शुभारंभ हो शुभारंभ मंगल बेला आई, सपनों की डहरी पे दिल की बाजी रे शहनाई शहनाई.
રાસ રચી લ્યો, સાજ સજી લ્યો, શુભ ઘડી છે આવી. આછા આછા ટમટમાતા શમણાઓ છે લાવી, ઓ લાવી.